येवला नगरपालिका कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती तात्काळ लागू करावी व त्याची फरकाची रक्कम अदा करण्यात यावी. पदोन्नती देण्याबाबत तात्काळ जिल्हाधिकारी यांचे कार्यालयात पदोन्नती समितीकडे प्रस्ताव पाठविण्यात यावा. ठेकेदार कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन अदा करण्यात यावे. यासह विविध मागण्यांसाठी येवला नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नगरपालिका कार्यालयापुढे धरणे आंदोलन केले.
येवला मुख्याधिकारी साहेबांना अठरा सहा रोजी एक निवेदन दिलं होतं का अशी अशी आपली चर्चा झाली होती, आपल्यानुसार आम्ही धरणं आंदोलन स्थगित केलं होतं, तर त्या संदर्भात आमची मागण्या बाकी आहे आणि आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. येवला नगरपालिकेचे वसुली विभागाचे आठ कर्मचारी ते चांगल्या पद्धतीने काम करले, चांगल्या पद्धतीने वसुली केली तरी त्यांचे ॲग्रीमेंट रोख थांबवून ठेवले. निष्कारण त्यांना म्हणतात शंभर रुपयाचा इष्टा मारून द्या मग तुम्हाला ॲग्रीमेंट चालू करणार. हे दडपशाहीचं दर्पण आहे. असा कोणत्या शासनाचा निर्णय असा नाही आहे का जिल्ह्यामध्ये आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये अनेक नगरपालिकामध्ये पंधरा पंधरा वीस वीस टक्के वसूल होतात. आपल्या येवला नगरपालिकेमध्ये आजपर्यंत ब्याऐंशी टक्केच्या वर घरपट्टी पाणीपट्टी वसूल होती, तरी हा ट्रीटमेंट कर्मचाऱ्यांना कधी भेटलं तर इतर कर्मचाऱ्यांनासुद्धा वसूल करावं का नाही करावं, कसा करावा अशी अडचण येते. म्हणून आठ कर्मचाऱ्यांचे जे ॲग्रीमेंट रोखले ते तातडीने फरकासह त्यांचे वेतनामध्ये लागू करावा. आज आम्ही या ठिकाणी धरणं आंदोलन केलं, जे मागची जे मागण्या आहे त्या कधी यांनी सोडवलं नाही. तर यामध्ये मुख्याधिकारी एक नंबर, दोन नंबर पगार साहेब, तीन नंबर पारधी साहेब, चार नंबर सुताने साहेब, बा बांधकाम खाता बांधकाम खाता फक्त खाता नाव आहे, फक्त बांधकाम नाही त्यांच्याकडे. का का सुंदरनगरमध्ये तुम्ही या सुंदरनगर पहा, देवीखुंटापासून तर दिलीप परदेशीच्या घरापर्यंत काँक्रिटीकरण झालेलं आहे. सनी पाटांगणीपासून तर दादा दादा आश्रमपर्यंत घराचं का काँक्रिटीकरणाचं काम झालेलं आहे. परंतु मद्रास जो पट्टा आहे, जे तिथे सफाई कर्मचारी गावातली साफसफाई करतात त्या कर्मचाऱ्यांच्या कॉलनीमध्ये खड्डे खड्डेच खड्डे झालेले, तिथे काँक्रिटीकरण नाही आणि डांबरीकरण बी नाही. त्या ठिकाणी सुंदरनगरमध्ये सफाई कर्मचाऱ्यांची खोल्या बांधलेल्या आहे, ती खोल्या आता पडायच्या मार्गावर आहे. कधी खोल्या कधी पडल्या, स्लॅब पडला तर त्यामध्ये कर्मचाऱ्यांचा नुकसान होऊ शकतो. कोणी कर्मचारी वार त्याचा कुटुंबाचा जीव हानी होऊ शकते, मुलाबाळांचा जीव हानी होऊ शकते. त्या ठिकाणी सार्वजनिक संडास बांधलेले, त्या संडासचे पेप फुटलेले, रस्त्यावर घाण येते, त्या घाणीकडे कोणाचं लक्ष येत नाही, संडास दुरुस्ती करून देत नाही. तर ह्याकडे नगर नगरपालिकेचा प्रशासन अजिबात लक्ष देत नाही. तर या संदर्भात या आठ दिवसात या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही या ठिकाणी एक दिवसाचा लक्षात उपोषण करणार. आणि त्या
आज नपा कर्मचाऱ्याच्या प्रलंबित मागण्यासाठी धरणे आंदोलन होत आहे. नगरपालिका प्रशासनाला आम्ही अठरा तारखेला नोटीस दिली होती का आमच्या कर्मचाऱ्यांचे, ठेकेदार कर्मचाऱ्याचे वेतन वेळेत व्हायला पाहिजे, वर्ग चारचे कालबद्ध पदोन्नतीचे लाभ सर्व पात्र कर्मचारी मिळायला पाहिजे, वर्ग वर्ग चारच्या पात्र कर्मचारी वर्ग तीनमध्ये का पदोन्नती मिळायला पाहिजे पाहिजे व सर्व कर्मचाऱ्यांना, नगरपरिषद कर्मचाऱ्यांना वेतन स्लिप मिळायला पाहिजे. वसूल विभागातील आठ कर्मचाऱ्यांचे जे इन्क्रीमेंट थांबलेले आहे ते पूर्ववत करून कोणती अटी शर्ती न टाकता, स्टॅम्प न मागता त्या कर्मचाऱ्यांचं इन्क्रीमेंट चालू केले पाहिजे व त्यांना फरकासह जुलै महिन्यात दिलं पाहिजे. आणि सेवानिवृत्त कर्मचारी हे पाच पाच सहा सहा वर्षे झाले ते रिटायर झाले, पण त्यांच्या अर्जित राहायचं आणि थकीत उपदानची रक्कम मिळाली नाही आहे. अनेक कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे प्रकरण आता तत्काळ म जिल्हाधिकारी कार्यालय व कमिशन ऑफिसकडे जाते, ते तात्काळ प्रकरणं पाठवून त्यांना वेळेवर कशी पेन्शन चालू होईल यासाठी आमची मागणी होती. आणि ठेकेदार कर्मचारी आहे त्यांचे अतिशय हाल होत आहे, त्यांना वेतन वेळेवर मिळत मिळत नाही. किंमतनुसार कायद्यानुसार एकोणीसशे अठ्ठावीसचा किंमत कायदा आहे त्यानुसार वेतन मिळायला पाहिजे. यासाठी आमचे आयुक्त तथा संचालक कार्यालयाच्या दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचं परिपत्रक आहे, त्याप्रमाणे किंमतनामासुद्धा आमच्या ठेकेदार कर्मचाऱ्यांना मिळत नाही, त्यांचं वेळेवर वेतन होत नाही, त्यामुळे त्या कुटुंबाची उपासमार होत आहे. आणि अनेक विविध मागण्यासाठी आम्ही अनेक वेळा प्रशासन अधिकारी आस्थापन प्रमुखांना वेळोवेळी भेटलो, प्रत्यक्ष भेटून विनंती केली. संघटना नेहमी कर्मचारी हितामध्ये दोन पाऊल मागच आहे आणि प्रशासन त्याप्रमाणे आम्हाला योग्य प्रतिसाद देत नाही.